पाथर्डी तालुक्यातील वृद्धेश्वर, सातवड, घाटशिरस, करंजी परिसरात मागील आठ दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे डोंगर परिसरातील सर्वच नद्यांना महापूर आलाय. अतिवृष्टीमुळे वाहून येणारे संपूर्ण पाणी वृद्धा नदीच्या माध्यमातून जवखेडे दुमला, जवखेडे खालसा, कासारवाडी या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात घुसल्याने बहुतांश शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली आहे, जमीन खरडून गेली आहे. तसेच विहिरी, बंधारे या पुराच्या पाण्यात वाहून गेले. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान या महापुरामुळे झाले आहे. डोंगर परिसरात झालेल्या अतिवृष्टीचा फटका जवखेडे खालसा, जवखेडे दुमला, कासारवाडी, हनुमान टाकळी, कोपरे, मांडवे, सोमठाणे या नदीकाठच्या गावांना बसला असून शेतकऱ्यांचे या महापुरामुळे मोठे नुकसान झाले आहे. जवखेडे येथील शेतकऱ्यांची कपाशी, तूर, मका अशी उभी पिकं या महापुरात वाहून गेली आहेत. बंधारे फुटलेत, नदीकाठच्या विहिरी वाहून गेल्यात, पाईपलाईन फुटल्यात, ठिबक वाहून गेलेत. एवढेच नव्हे तर विहिरीवरील सोलर देखील पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असल्याचे सरपंच चारुदत्त वाघ, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट वैभव आंधळे, माजी सरपंच अमोल वाघ यांनी सांगितले. सरकारने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सरपंच चारुदत्त वाघ, माजी सरपंच अमोल वाघ, ग्रामपंचायत सदस्य वैभव आंधळे यांच्यासह संदीप नेऊल, शहाबुद्दीन शेख, पवन सरगड, मुस्ताक शेख, स्वप्नील वाघमारे, नूरबाबा शेख, हसमुद्दीन शेख, ताराचंद नेहुल यांनी केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
जवखेडे खालसा, कासारवाडी, जवखेडे दुमाला, हनुमान टाकळी, कोपरे या परिसरात मोठ्या प्रमाणात पंधरा सप्टेंबर रोजी मोठा महापूर आला आणि या पुराचा साठी वृद्धेश्वर येथून आमची वृद्धा नदीचं उगम होत आहे आणि या वृद्धेश्वर परिसरात पूर्ण सातवड असन, करंजी असन, त्या भागात जी अतिवृष्टी झाली आणि त्याचाच महापुराचं रूपांतर आमच्या गावांना झालं आणि या गावांच्या एवढा अचानक पूर आल्यामुळं सर्व लोकांची म्हणजे घाई गडबड, सर्व लोकांची अतिशय नुकसानकारक परिस्थिती, पूर परिस्थिती निर्माण झाली आणि लोकांचे जनावर असतील, घरं असतील, लोकांच्या पिकं असतील, या सर्वांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आणि आमच्या जवखेडे खालसा, कासारवाडी या परिसरातील सर्व बंधारे फुटून गेले आहेत. लाईटचे पोल, तारी या सर्व तुटून सर्व लाईटचं सुद्धा विस्कळीतपणा झालेला आहे. त्यामुळं शासनाने या ठिकाणी स्वतः पालकमंत्री साहेब माननीय आमदार मोनिका वहिनी साहेब राजयताई या सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत. तरी तातडीने शासनाने सरसकट पंचनामे करायचे आदेश दिले असून सुद्धा पंचनामे करताना पंचनामे झाल्यानंतर शासनाने दिवाळीच्या अगोदर सगळे सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी एवढीच या निमित्ताने मी गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. आणि तसेच या ठिकाणी आमच्या परिसरात बिबट्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढला आहे, त्यामुळे या बिबट्याचं सुद्धा कसं आटोक्यात आणता येईल यासाठी सुद्धा शासनाने प्रयत्न करावे एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो. धन्यवाद.
सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वृद्धेश्वर घाटशिरस व परिसरामध्ये झालेल्या प्रचंड ढगफुटी सदृश पावसामुळे आपण आज जे आमच्या जवखेडे खालसा गावामध्ये वृद्धा नदी मध्ये वृद्धा नदीच्या पुलावर उभे आहोत, त्या ठिकाणी महापूर होता आणि पंधरा तारखेपासून सलग जवळजवळ आज तेवीस तारीख आहे, प्रत्येक दिवशी या ठिकाणी या परिसरात असो किंवा वृद्धेश्वर भागामध्ये होणाऱ्या प्रचंड पावसामुळे या नदीला महापूर येतोय. आज पण आपण या ठिकाणी पाहिलं तर सकाळपासून आता पाणी कमी झालंय, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आमच्या जवखेडे खालसा असेल, जवखेडे दुमाला, कासारवाडी, हनुमान टाकळी, कोपरे या परिसरामध्ये ज्या परिसरामधून ही नदी जाते त्या नदीच्या शेजारच्या असणाऱ्या प्रत्येक शेतकरी असो किंवा आमच्या गावामध्ये पंधरा तारखेला प्रचंड प्रमाणात पाणी होतं. म्हणजे इतका म्हणजे आमच्या गावामध्ये काही वयोवृद्धांचं काहींच शंभर वर्ष वयाचे इसम आमच्या गावामध्ये हयात आहेत, तर ते म्हणतात हा मला कळतं तसा एवढा मोठा पूर आपल्या गावामध्ये किंवा आम्ही हयात आहेत असं पूर पाहिलेला नव्हता. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत आमच्या जवखेडे खालसाचे समोर या ठिकाणी जिल्हा परिषदेचा बंधारा होता, तो बंधारा दोन्ही बाजूने फुटलेला आहे सरळ, त्याच्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आता पाण्याची साठवण राहणार नाही. आणि समोर असलेल्या वाघ वस्ती, चार बाई गल्लीमध्ये अनेक शेतकऱ्याचं अतोनात असं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी पूर्ण विहीर विहीर जमीनदोस्त झालेल्या आहे, तिथं विहीर आहे की नाही हे सुद्धा कळत नाही. निश्चितपणे निसर्गाचा झालेला जे कोप आहे त्याच्यातून या सगळ्या शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्या दिवशी आमचे जवखेडचे सरपंचांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. त्यांना निवेदन दिलं की सरसकट या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना तुम्ही ज्यांची विहिरीचं नुकसान झालंय, ज्यांच्या घराची पडझड झाली किंवा घर पडलंय आणि शेती पिकाचं अगदी सोयाबीन असेल, तूर असेल, कप कापूस असेल, काहींचे ऊस असेल, ते ऊस सुद्धा वाहून गेले जवळजवळ एक एक एकरच्या क्षेत्राचे. त्या दिवशी आमदार मोनिकाताई राजळे यांचाही दौरा झाला. त्यांनी अतिवृष्टीचा प्रत्येक ठिकाणची स्वतः या ठिकाणी पाहणी केली आणि आज पंधरा तारखेपासून आमच्या गावामध्ये आज मांडवा फिडर आहे. जवळजवळ निम्म सत्तर टक्के गावाला मांडवा फिडर म्हणजे तीसगाव सबस्टेशन त्याचा सप्लाय येतो. पंधरा तारखेपासून तिथं सप्लाय नव्हता, कालपासून तिथं मिरीवरून सप्लाय दिला, परंतु जवखेडे तीस पस्तीस टक्के गाव आहे तिथं का परवापासून सप्लाय नाहीये. म्हणजे विद्युत वीज सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याला उपलब्ध नाही. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, विहिरीत पाणी आहे पण ते पाणी वरती काढायचं कसं, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारच्या मध्ये प्रतिनिधी म्हणून आमदार विखे साहेब, मोनिकाताई यांना आम्ही सर्व गोष्टी कानावर घातलेल्या आहेत, त्यांनी पण पाहणी केली. परंतु आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की शेतकऱ्याची सरसकट भरपाई निश्चितपणे मिळालीच पाहिजे, परंतु एखाद्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालंय तर त्या शेतकऱ्याला जास्त जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्याला मिळालं, पण जास्तीत जास्त ज्याचं नुकसान झालंय त्याला जास्त नुकसान भरपाई मिळावी, या आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो.
आज जवखेडे खालसा, कासारवाडी आणि या सगळ्या परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळं प्रचंड मोठं नुकसान आमच्या गावातील जी वृद्धा नदी, जी घाटशिरस, करंजी आणि सातवडीतून सगळं पाणी मोठ्या प्रमाणात या नदीला वाहिल्यामुळं पुराची परिस्थिती निर्माण होऊन गावात शेतीचं, विशेषतः आमच्या गावात जे या नदीवर सगळे बांधारे वाहून गेल्यामुळं भविष्यात आमच्याकडं शेतीला पाणी राहील का नाही अशी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कपाशी, तूर, त्याचबरोबर जे फळबाग आहेत यांचंही फार मोठ्या प्रमाणात नुकसान या आमच्या सगळ्या पंचक्रोशीत या ठिकाणी हनुमान टाकळे असेल, कोपरे असेल, जवखेडे तुम्हाला कासारवाडी, जवखेडे खालसा या सगळ्या परिसरात झालेला आहे. आणि म्हणून या निमित्ताने आता सरकारने कुठलेही निकष, अटी, शर्ती न घालता या ठिकाणी सर्वात प्रथम शेतकऱ्याचं जे पीक वाहून गेलं, कारण की दुसरं पीक होण्याची शक्यता काही अनेक जिथं नदीच्या कडेला आपण पाहू शकता, नदी किनाऱ्याच्या जवळजवळ सगळ्यांच्या जमिनी या वाहून गेलेल्या आहेत, विहिरी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे सरकारला विनंती आहे की आता तरी आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला नंतर निकष लावून पंचनामे करून नंतर द्या, परंतु असं आपण विम्यामध्ये ऍडव्हान्स विमा द्यायची एक तरतूद असते, अग्रिम ज्याला आपण म्हणतो, तशा पद्धतीनं तातडीनं शेतकऱ्याला प्रत्येकाला कमीत कमी वीस हजार रुपये खात्याने आहे शेतकऱ्याला आधी देणं गरजेचं आहे. या निमित्तानं सरकारला हीच विनंती करतो, नाही तर फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यामध्ये आता दुःखाचं या ठिकाणी वातावरण आहे. फार मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेला आहे. दिवाळी अंधारात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की सरकारने तातडीने आधी मदत करावी आणि त्यानंतर बाकीच्या रस्त्याच्या असतील पुला. आता याच गावाला यायला एकही रस्ता शिल्लक राहिला नाही. एकच रस्ता या ठिकाणी तिसगाव जो जुना रस्ता आहे, त्याचा वापर पूर्ण तालुक्याला नाही तर तसा तालुक्याचा संपर्क आमचा तुटलेला आहे. आणि म्हणून या निमित्ताने विनंती आहे की सगळ्या लोकांना तडीत तडीत आपडीनं या ठिकाणी ॲडव्हान्स स्वरूपात, आर्थिक स्वरूपात जास्तीत जास्त मदत द्यावी आणि त्यानंतर वाहून गेलेल्या शेतीसाठी, वाहून गेलेल्या बंधाऱ्यांसाठी, गेलेल्या रस्त्यांसाठी, पुलांसाठी तातडीने मदत करून हे सगळं जे विस्कळीत झालेलं जनजीवन पूर्वपदावर आणण्यासाठी सरकारने युद्धपातळीवर काम करावं, एवढीच आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.